इथे आपण टाकतो आता लाल तिखट मसाला.
हळद.
मस्त आता मित्रांनो आपण आहे ना मिक्स करतोय मसाला. झालेला आहे मस्त आपलं चिकन मिक्स मसाल्यामध्ये. हे बघा मस्तच आपला पहिला वडा जात आहे तेलामध्ये. तेल पण मस्त तापलं आहे आणि जबरदस्तच मित्रांनो आता फ्राय होईल. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो आज आपण करतोय खूप दिवसानंतर चिकन आणि वडे. तर मित्रांनो आपण आता आहोत घराच्या पाठीमागे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं वातावरण आहे मागचं. आणि या साईडला बघू शकता इथे आहे आपली आई आणि आता इकडे ना आपण चूल बनवतोय आणि इकडेच आता चुलीवरती आपण करणार आहोत चिकन. तर मित्रांनो या साईडला बघू शकता, तर ही आहे माझी आई. आणि आई आज आपण काय करतोय?
हे वड, चिकन,
वडा आणि चिकन, वडे आणि चिकन. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आपण आहे ना चूल पेटवून आहे ना चुलीवरती ठेवलेला आहे टोप आणि आईनी कांदा, तेल आणि लसूण टाकलेली आहे आणि मस्त आपली आता सुरुवात होते चिकन बनवायला.
लसूण.
तर या साईडला मित्रांनो बघू शकता आपल्याकडे आहे ना पूर्ण हा 1 किलो चिकन आहे आणि 1 किलो चिकनचा आपण मस्त आता करतोय चिकन. कांदा बघू शकता मस्त आहे ना असा ब्राऊन झालेला आहे.
जरा थोडा लाल व्हायला पाहिजे.
थोडं लाल झाला पाहिजे मस्त. तर आता आपण चिकन टाकतोय मस्त. आणि मित्रांनो आई आहे ना ती खूपच मस्त चिकन बनवते, म्हणून आईला बोललो आज चिकन बनवूया मस्त, एकच नंबर. पहिला कांदा तेलामध्ये फ्राय करतात.
हो, कांदा, तेल, तिखट मसाला.
इथे काय टाकतोय आपण आता?
आता तिखट मसाला, हळद, हळद, लसूण हे जी.
तिखट मसाला. इथे आपण टाकतो आता लाल तिखट मसाला.
हळद.
मस्त आता मित्रांनो आपण आहे ना मिक्स करतोय मसाला. झालेला आहे मस्त आपलं चिकन मिक्स मसाल्यामध्ये. आणि हे काय आई?
हा, तो वाटण आहे.
वाटण आहे ना,
हे कोथिंबीर, कांदा, खोबरा, लसूण
लसूण बरोबर. आता हे आपण टाकतोय
सगळं. हो, आता हे टाकतोय.
आणि पाट्यावरती वाटलेलं आहे मित्रांनो.
हो, पाट्यावरच आहे.
हे ना वाटण आहे ते पाट्यावरती वाटलेलं आहे, त्याच्यामुळे आपलं चिकन आहे ना ते खूपच मस्त होईल. चला आता टाकूया आपण फायनली आपलं वाटण. मस्त बघा गेलेलं आहे. आता आपण मस्त मिक्स करून घेते वाटण आणि चिकन.
हा,
मस्तच वाटण टाकले ना त्याच्यामुळेच आपलं चिकन मस्त जबरदस्त झणझणीत होणार आहे.
एकदम बघायलाच नको.
हो एकदम बघायलाच नको, मस्त एकदम.
हळद टाकायची आणि हा मसाला.
हा मसाला, हा कोणता मसाला आहे?
हा मावशीने आणलेला बेडगी.
बेडगी मसाला, मस्तच एकदम.
त्यांनी थोडा कलर चढतो.
कलर येतो त्याच्याने मस्त. तर इथे आपण टाकलेला हा बेडगी मसाला.
म्हणजे गावचा मसाला कसा आपण घरी कुटलेला असतो ना, तो काही एवढा लाल नाही दिसण्याला दिसत.
हां हां
तेव्हा हा टाकायचा.
बरोबर. हा तिखट आहे काय पण?
हो, थोडा तिखट.
थोडा तिखट. म्हणजे याचा वापर आपण कलरसाठी करतोय, त्याच्याने आपलं चिकन आहे ना ते मस्त लालसर असं दिसेल.
हा, ते घरचा मसाला आपला एकदम तिखट असतो, दिसण्याला असा कमी दिसतो. की हे लाल म्हणजे असा दिसण्याला कलर नाही दिसत, पण तिखट असतो तो.
ते मित्रांनो आपण आता टाकतोय अद्रक लसूण पेस्ट, मस्तच एकदम. तर मित्रांनो आता आपण टाकतोय चिकन मसाला, मस्तच एकदम.
हो, टाकू काय सगळं?
बघ तुझ्या अंदाजाने टाकून दे नाही तर सगळं. तर आता आपण आई सगळे मसाले टाकलेत ना, आता काय फक्त उकळी यायची वाट बघायची आहे, मीठ बाकी आहे ना.
सर्व सर्व. आता खाली मीठ मीठ आता
तर मित्रांनो आता आहे ना आपलं मागे बघू शकता चिकन आहे ना ते शिजतंय आणि शिजायला आई बोलते अर्धा तास तरी लागेल. आणि गरमी बोलाल ना तर गरमी खूप होते. हा प्लॅन आहे ना आपला बाहेर चिकन बनवण्याचा थोडासा आता महागात पडला आहे, कारण का खूपच जास्त गरमी होते. तर मित्रांनो आता अर्धा तासानंतर आपण भेटूया आणि बघूया आपला चिकन कसं होतंय. तर मित्रांनो या साईडला ना आपला आहे ना चिकन आहे ना ते शिजतंय आणि ते बघा आई आहे ना टोमॅटो कापते कोयतीवरती, मस्तच एकदम.
<laughs>
आपण आई टोमॅटो लास्टला का टाकतोय?
ते जरा मटण मग पटकन शिजतो, आधी नाही टाकायचं,
चव निघून जाते असं काय आहे का?
चव नाही शिजत नाही मग तो.
शिजत नाही काय? आपण एक 5 ते 10 मिनिटानंतर आता टाकतोय आपल्या चिकनमध्ये टोमॅटो, मस्तच एकदम. बस एवढंच आहे ना आता. आता शिजू दे ना आई.
आता काय, आता खाली
मटण झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे?
वडं बनवायचं.
वडे बनवायचे आहेत ना. तर मित्रांनो आपलं आहे ना चिकन होतं आहे आता आणि आई बोलते 10 ते 15 मिनिटात आपलं हे चिकन आहे ना रेडी होईल. आणि चिकनसोबत आपण करणार आहोत मित्रांनो वडे. तर खूपच मजा येईल मित्रांनो खायला. आणि तुम्ही बघू शकता पाठीमागे आहेत ना ते खूप सारे झाडे लावलेली आहेत आणि मस्त एकदम असं वातावरण आहे. तर मित्रांनो आता आहे ना आपलं आहे ना चिकन आता झालेलं आहे रेडी आणि आता आपण टाकतो हे मीठ, मस्तच एकदम. तर चला मित्रांनो आता आहे ना आपण चिकन आपलं उतरतोय आणि साईडला ठेवतोय. कढई मित्रांनो ठेवलेली आहे चुलीवरती आणि आता आपण बनवायला सुरुवात करतोय वडे. आणि बघा आईने आहे ना सर्व तयारी करून ठेवलेली आहे. इकडे तेल आणलेलं आहे, झारा आहे, परत हे काय आहे आई?
ती कुकर छापून द्या फोन.
कुकरचा भांडा. आणि या साईडला आहे मित्रांनो पीठ आपले वडे करण्यासाठी. तर मस्त. तर मित्रांनो आपल्या आईने आहे ना कढईमध्ये ओतलेलं आहे तेल. आपलं चिकन आहे ना आपण आता साईडला ठेवून देऊया त्या साईडला मस्तच, म्हणजे इकडे तेवढी आपल्याला जागा भेटेल. इकडे बघा आई पीठ मलते. आई हे तू पीठ कधीपासून मलून ठेवलेला?
2 तास झाले.
2 तास झाले. आणि त्याच्यामध्ये काय काय टाकले?
मेथी, कांदा आणि रवा
मेथी, कांदा, रवा, या 3 गोष्टी टाकलेल्या आहेत. आणि त्याचा मस्त असा मीठ पण टाकलेला आहे.
आणि मीठ.
तर एवढं सर्व मित्रांनो आपल्या आईने टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि मस्त असं पीठ तयार केलेलं आहे. तर चला आता आपण वडे करायला सुरुवात करूया.
कापू दे जरा.
इकडे बघा आई काय करते, कपडा घेतलेला आहे आणि तो आता पाण्यात मस्त भिजवते. इथे आता आपण टोपावर ठेवतोय हा कपडा. आणि हा कपडा कशासाठी आई?
तर अशी हे गोल करण्यासाठी.
गोल करण्यासाठी. आपले वडे आहेत ना ते गोल करायचे आहेत. आणि ते आता ह्या टोपावरती कपडा ठेवून आपण मस्त वरती हां त्याच्यावरती मस्त अशी गोल वडे असे इथे करणार आहोत आपण आणि तेलामध्ये सोडणार आहोत.
ते नंतर मग कढईमध्ये सोडायचं.
ते आता आपल्याला दाखवेल आई कसं करतात ते. आता बघा आईने ना सुरुवात केलेली आहे वडे बनवायला.
तांदळाच्या पिठाचं वडं.
तांदळाचे पिठाचे वडे बघा कसे करते आई. या कपड्यावरती मस्त तो गोला ठेवलेला आहे आणि हाताने मस्त असा लांब करून सोडायचं तेलामध्ये ना.
हो तापला.
हे बघा मस्तच आपला पहिला वडा जात आहे तेलामध्ये. तेल पण मस्त तापलं आहे आणि जबरदस्तच मित्रांनो आता फ्राय होईल. मस्त असं फ्राय झालेलं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एकच नंबर. आता आपण काढून ठेवूया साईडला. आणि ऑलरेडीच आपला एक झाला आहे वडा, हा दुसरा वडा मस्त. आणि आता असेच आपण वडे बनवतोय जबरदस्त. तर मित्रांनो आपला आहे ना चिकन बनवून झालेलं आहे आणि आता मागे बघू शकता आई आहे ना वडे बनवते. तर वडे पण आता आपल्याला थोड्याच वेळात होऊन जातील, ते एक 10 ते 15 मिनिटात. आणि नंतर आपण आहे ना मस्त जेवायला बसणार आहोत. खूपच भूक लागली मित्रांनो आणि आज तर चिकन आहे आणि वडे, खूपच भारी जेवण असणार आहे आजचं. मस्त मित्रांनो आपल्याला आता वडे झालेले आहेत आणि आता आपण थोड्याच वेळात जेवायला बसूया. तर इकडे बघू शकता खूप सारे वडे झालेत. तर मित्रांनो बघू शकता आपल्या आहे ना चिकन मस्त झालेलं आहे आणि खूप छान असा कलर आलेला आहे आणि टेस्ट तर आता जबरदस्तच लागणार आहे मित्रांनो. तर आई बघा आता वाढते मस्तच एकदम. आणि इथे बघू शकता इथे आहेत ना ते आहेत वडे आपण केलेले आणि वडे पण मस्त झालेले आहेत.
तर हे बघा मित्रांनो, आता आहे ना आई घेते तिच्यासाठी. चिकन आई मस्त दिसतं एकदम, मस्तच झालं एकदम.
हो,
वाटण मुले आहे ना.
असा हॉटेलसारखा.
एकदम मित्रांनो चिकन आहे ना मस्त दिसतंय. ताई आपल्याला खाऊन सांगेल कसं झालंय ते.
हा, एकदम मस्त.
हे बघा चिकन पण एकदम भारीच झालं आहे बोलते.
बरोबर.
तर चला या मित्रांनो वडे आणि चिकन खायला. चिकन बघा मित्रांनो मस्तच दिसतंय एकदम. हा हे बघा मस्तच एकदम. तर चला या मित्रांनो खायला, बघूया आता खाऊन कसं झालंय चिकन. मित्रांनो वडे तर खूपच छान लागतात आणि चिकन पण एकदम जबरदस्त झाला आहे, झणझणीत एकदम मस्त मसालेदार आणि मित्रांनो खूपच छान लागते.
काहीच त्यात कमी नाही, बरोबर आहे सगळं.
बरोबर परफेक्ट, असं नाही की काही कमी पडलं आहे काही जास्त पडलं आहे.
हम्म. हम्म.
आईने बरोबर तिच्या अंदाजाने ना सर्व टाकलं आणि खूपच परफेक्ट झालेलं आहे आपलं चिकन, जबरदस्त.
हम्म. हो.
तर हे बघा मित्रांनो चिकन पण आहे ना मस्तच असे शिजलं आहे, हे बघा खूपच छान. चला तर मित्रांनो आता आपलं जेवण झालेलं आहे आणि चिकन आणि वडे एकच नंबर झाले होते. तर मित्रांनो आई आहे ना जे पण काही जेवण बनवते ना खूपच छान बनवते आणि आज आपल्याला चिकन आणि वडे बनवून दाखवले ना ते खूपच मस्त लागत होते, पोट भरून जेवलो आहे. तर मित्रांनो हा जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा बाय बाय.